बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकणावर आधारित चित्रपट आता मोठ्या प्रमाणात पुढे येत आहेत. त्यामध्येच दशावतार, त्यानंतर कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटामध्ये प्रामुख्याने मालवणी भाषा वापरली गेली आहे आणि ही भाषा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांच्या आवडीची असल्याने सर्वच प्रेक्षक हे चित्रपट बघत आहेत. असाच एक कोकणातील मुलामुलींच्या विवाह न होण्याच्या कारणावर आधारित चित्रपट म्हणजे कुर्ला टू वेंगुर्ला. हा चित्रपट आज प्रदर्शित झाला. ज्यांनी हा पाहिला त्यांनी या चित्रपटाबद्दल खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोकणातली खरी परिस्थिती या चित्रपटातून मांडण्यात आली आहे. पण दुसरीकडे बघायला गेलं तर कोकणातील युवक उद्योजक म्हणून आता स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत. या चित्रपटामध्ये दोन्ही बाजू दाखवण्यात आल्या असल्याने नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीला हा चित्रपट येईल असे वाटत आहे.
कुर्ला टू वेंगुर्ला हा पिक्चर सुंदर आहे. पिक्चर पाहिल्यानंतर समजतं की मुंबईचा मुलगा हवा लग्नासाठी, पण लग्न झाल्यानंतर मुंबईला गेल्यावर काय परिस्थिती होते, कोकणात किती रोजगार आता निर्माण होतात आणि लग्नासंदर्भात मुंबई आणि कोकणचं काय वेगळेपण आहे आणि इथे रोजगार संधी उपलब्ध होतात. इथल्या मुलींनी थोडासा वेगळा विचार करावा आणि आपल्या कोकणातल्या मुलांशी लग्न करून संसार सुखाचा थाटावा. इथे रोजगाराच्या खूप संधी आहेत आणि प्रयत्नही खूप सुरू आहे.
कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर पाहिल्यानंतर खरोखर त्या पिक्चरने असं दाखवून दिलं आहे की कोकणात राहूनसुद्धा आपण उद्योग करू शकतो, संसार करू शकतो. प्रत्येकाच्या मनात असं होतं की मुलींना वाटतं की मला मुंबई पाहिजे, मुलांना वाटतं गाव पाहिजे, परंतु मुंबईत गेल्यानंतर आपण सुखाचा श्वास घेऊ शकत नाही, गुदमरल्यासारखं राहतो. गावात राहिलो तर मीठ भाकरी खाल्ली तरी सुखात राहू शकतो. हेच ह्या पिक्चर कुर्ला टू वेंगुर्ला दाखवून दिलेलं आहे आणि खरोखरच हा पिक्चर बघावा, त्यानंतरच खरोखर आपल्या या कोकणात रोजगार उपलब्ध होत आहेत, ते होणार आहेत आणि हेच दाखवून दिलं आहे. म्हणूनच कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर बघा आणि सुखासमाधाने आपल्या गावातच आपण लग्न करून सुखसमाधानी संसार करावा, हेच दाखवून दिलेलं आहे कुर्ला टू वेंगुर्लामध्ये.
कुर्ला टू वेंगुर्ला हा पिक्चर कसं वाटलो?
कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर आज पाहिला, खूप बरा वाटला. खूप कोकणातलं जे सगळं जे विदरात दृश्य आहे, म्हणजे कोकणातील ज्या मुली आहेत त्या मुंबईतला नवरा पाहिजे असं सांगत असतात. पण आता आपण पाहिलं की ह्या पिक्चरमध्ये मुंबईतला नवरा असा पाहिजे असेल तरी गावामध्ये पण जर समजा मुलांनी व्यवसाय केला, उद्योजक केला, व्यवसाय उभा केला तर गावातल्या मुलींना देखील मुलं आवडतात आणि गावामध्ये लग्न होऊ शकतात, असंच एखादी ह्या पिक्चरमधून दाखवण्यात आलेलं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.